पराभव झाल्यानंतर रावसाहेब दानवे म्हणतात की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये पाच हजार कोटींची विकास कामे केली आहे, मग जनतेने तुम्हाला निवडणुकीमध्ये का पाडलं, याचं आत्मचिंतन दानवे यांनी करावं, अशी टीका नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केली आहे. ते पैठण येथे बोलत होते. पैठण विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी भारताचे संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रित येऊन काम केले, त्यामुळे राज्यामध्ये महाविकास आघाडीला भरभरून यश मिळाले. राज्यातील जनतेने महाविकास आघाडीवर जो विश्वास टाकला त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास यावेळी काळे यांनी व्यक्त केला. तर दानवे यांचा इतिहास कच्चा आहे, त्यांनी इतिहास वाचावा त्यानंतरच वक्तव्य करावे, अशी टीका देखील काळे यांनी केली आहे. आगामी सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत, त्यासाठी महाविकास आघाडीच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी तयारीला लागावे, असे आवाहन देखील यावेळी काळे यांनी केलं. या सत्कार समारंभावेळी माजी मंत्री अनिल पटेल, दत्ता गोडे, रवींद्र काळे, संजय वाकचौरे, मनोज पेरे, विनोद तांबे, कांचनकुमार चाटे, निमेश पटेल, अजय परळकर, अप्पासाहेब गायकवाड, गुलदाद पठाण, राखी परदेशी, रामनाथ चोरमले, रावसाहेब नाडे, शीला कांबळे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.
मंडळी असेल त्यांना सगळ्यांना वाटत होतं की कल्याण काळे यावेळेला निवडून आला पाहिजे. आणि म्हणून मला विशेष मगाशी बोलताना आमचे पेरे मनोज भाऊ म्हणले की शिवसेना गंभीरपणे उभी होती. खरं आहे ना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीत आम्ही कायमचे पार्टनर आहोत. यश अपयश आम्ही अनेक वर्ष पचवले. आदरणीय पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी एकत्र देशभर काम केलेलं आहे. परंतु या वेळेला उद्धव साहेब पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीसारख्या ठिकाणी, लोकसभेच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम करण्याची संधी शिवसेनेला आपल्यासोबत मिळाली आणि आपल्याला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. हे विशेष काम या निमित्ताने झालं. मला या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. निवडणुकीवर बोलता येईल, निवडणुकीमध्ये काय काय घडलं काय काय नाही त्याच्यावर बोलायचं, आघाडीबद्दल बोलायचं, खूप सार साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. परंतु आज मला असं वाटतं आपण सगळेजण बऱ्याच वेळेपासून ताटकळून बसलेले आहात. बऱ्याच जणांनी खूप मार्गदर्शन केलंय, अजून बऱ्याच जणांना बोलायचंही राहिलंय. परंतु मी एवढंच सांगेन की मला परत यायचं आहे. आज फक्त आपला सत्काराचा कार्यक्रम आहे. आज जरा गोडधोड आहे, म्हणजे चांगलं चांगलंच बोललं पाहिजे आज, कारण आपल्याला ऑडिट करायचं आहे, हिशोब करायचा आहे, काय चुकलं ते बघायचं आहे. नव्याने निवडणूक आपण कशा जिंकू. मग असे आपले दत्ताभाऊ म्हणले तसं कोणत्या मतदारसंघात आपण कमी पडलोय, कोणत्या गणात कमी पडलोय, कोणत्या वार्डात कमी पडलोय, हे सुद्धा आपल्याला तपासलं पाहिजे. का तर येणाऱ्या निवडणुकीची तयारी ही आता आपल्याला करावी लागणार आहे सगळ्यांना.
महाविकास आघाडीचा लोकसभेचा खासदार या नात्याने विशेषतः जालन्याचाच नाही तर संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचा सुद्धा आता आपल्याला, कारण तिथे सुद्धा महाविकास आघाडीचा मीच खासदार आहे आणि जालन्याला मीच आहे, त्याच्यामुळे जालना जिल्हा आणि संभाजीनगर तथा औरंगाबाद जिल्हा इथे चौदा विधानसभेचे मतदारसंघ आहे, इकडे नऊ आणि तिकडे पाच. हम्म तुम्हाला असं वाटत नाही पैठण पुरतच पाहतो का नो, फुलंब्री पुरतच पाहतो का नो? नाही, आता आपल्याला दोन दोन जिल्ह्याची जबाबदारी जनतेने दिलेली आहे आणि म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे महाविकास आघाडीचा खासदार या नात्याने की माझा प्रत्येक कार्यकर्ता हा कसा नगरसेवक होईल, कसा जिल्हा परिषदचा मेंबर होईल, कसा पंचायत समितीचा मेंबर होईल, तो कसा नगराध्यक्ष होईल, तो कसा जिल्हा परिषदचा सभापती होईल, याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आपल्या सगळ्यांना. पटेल साहेब जरी म्हणले की नाही आता सध्या नगर परिषद लागतात की नाही लागत माहित नाही, पण विधानसभा लागेल, ज्या कोणत्या निवडणुका लागतील त्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्र मोठ बांधावी लागेल, एकत्र यावंच लागेल, ही काळाची गरज आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळात आपण जर एकत्र आलो तर निश्चितपणाने या संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याला तथा जालना जिल्ह्याला नवी दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण काळजी करण्याचं काही कारण राहिलेलं नाही. आता मला असं वाटतं माझ्या माझी खासदारावर खूप काही बोलावं अशी काही परिस्थिती राहिलेली नाही, कारण आपण बोलून बोलून सगळ्या लोकांना कळलं आणि म्हणून तर लोकांनी बटणं दाबले, बरोबर आहे की नाही? आता पुन्हा त्यांच्यावर बोलण्यात त्यांनी मला कोणीतरी एका जणांनी एक चिठ्ठी दाखवली, ते म्हणले म्हणे मी पाच हजार कोटीचे रस्ते आणले, कल्याण काळ्याने एक हजार कोटी तरी आणून दाखवावे, असं काहीतरी त्यांनी चॅलेंज मला दिलंय. पटेल साहेबांनी सांगितलं कल्याण काळे अजून त्यांना कळलाच नाही, अजून कल्याण काळे त्यांना कळलाच नाही. मी सांगू पा-, चाहतो की मी निवडणूक झाल्यावर घोडके साहेब त्यांची माहिती घेतली, वाकचौरे साहेब निवडणूक झाल्यावर त्यांच्या गोटातली माहिती घेतली भारतीय जनता पक्षाच्या, ते म्हणले पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड हे कल्याण काळेला प्लस राहतील, पण भोकरदन, बदनापूर आणि जालना मला प्लस राहिला, निवडून मीच येईल.